नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे शिवनेरी ॲग्रो फार्म मध्ये. आपण मागच्या व्हिडिओमध्ये शेळ्यांची पावसाळ्यात काय काळजी घेतली पाहिजे, त्याचबरोबर लसीकरणाचे काय फायदे होतात, बंदिस्त शेळीपालन चांगले की फिरस्ती शेळीपालन चांगले, अशा बऱ्याचशा याच्यावर आपण अभ्यास केला, विषयांवर अभ्यास केला. त्याचप्रमाणे शेळीची माजावर यायची लक्षणे काय असतात त्याच्यावर पण आपण मागच्या व्हिडिओत बोललो आहे. तसेच आज आपण शेळ्यांच्या महत्वाच्या विषयावर बोलणार आहे. तो विषय म्हणजे शेळीची गाभण काळामध्ये काय काळजी घेतली पाहिजे, त्याबद्दल आज मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे. ते म्हणजे काय, शेळीची गाभण काळामध्ये आपण कशी काळजी घेतली पाहिजे. ज्यावेळेस आपण शेळीची गाभण काळामध्ये काळजी घेतो, त्या शेळीच्या गाभण काळामध्ये आपल्याला शेळीचा चारा, खुराक, पाणी असेल, पाणी नियोजन असेल, हे सगळं आपल्याला व्यवस्थितपणे लक्ष देऊन केलं पाहिजे. शेळीची गाभण काळात म्हणजे ज्यावेळेस आपण शेळी लावतो तेव्हापासूनच तिच्या काळजी घेण्याची आपल्याला गरज असते. ज्यावेळेस शेळी लावतो तेव्हापासून तिच्या काळजीची आपण नीट व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून तिची होणारी पिल्ले करडे चांगली वजनदार आणि सशक्त झाली पाहिजेत. ज्यावेळेस आपण शेळी लावतो त्या टायमाला आपल्याला त्यांचा माजाचा जो काळ असतो 18 ते 21 दिवसाचा, त्या लावल्यानंतर आपल्याला 21 दिवसाने परत लक्ष ठेवायचं आहे. जी आपण लावतो त्या दिवसाची तारीख टिपून ठेवायची असते. ती तारीखेनंतर आपण 18 ते 21 दिवसांनी आपण तिच्यावर लक्ष द्यायचे. ज्यावेळेस ती माझ्यावर आली का परत का नाही आली. ज्यावेळेस ती 18 ते 21 दिवसानंतर लावल्यानंतर माझ्यावर नाही आली तर आपल्याला आपण समजून जायचे ती आता लागली आहे. पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात शेळ्यांचे म्हणजे पहिल्या महिना आणि दुसऱ्या महिन्यामध्ये शेळ्यांच्या खुराकावर आणि चाऱ्यावर आपण चांगलं लक्ष दिलं पाहिजे. ज्यावेळेस शेळी गाभण असते त्यावेळेस तिला सुक्या चाऱ्याची, ओल्या चाऱ्याची आणि खुराकाची अत्यंत गरज असते. ज्यावेळेस तिला ती खुराकामधून आपण तिला मिनरल मिक्सचर असेल, त्याचबरोबर व्हिटॅमिन असतील, कॅल्शियम असेल, यातून आपण ती खुराकाद्वारे तिला द्यायची आहे. ज्यावेळेस आपण पहिल्या व दुसऱ्या महिन्यामध्ये गाभण काळामध्ये शेळीची काळजी अशा प्रकारे घ्यायची की जेणेकरून तिला पोटभर चारा मिळेल. तिच्या खुराकामध्ये आपण तिला जेणेकरून आपल्याला सुका चारा हा समतोल प्रमाणात द्यायचा. सुका चारा त्याचबरोबर सुक्या ओल्या चाऱ्याबरोबर सुकाही चारा द्यायचा. शेळीला ज्यावेळेस आपण सुका चारा देतो त्यावेळेस तिचं सुक्या चाऱ्याने ती भरपूर पाणी पिते आणि गाभण काळामध्ये शेळीला स्वच्छ पाणी ठेवायचं. ज्यावेळेस आपण तिच्या पाण्याची काळजी घेऊ, स्वच्छ पाणी तिला रोजच्या रोज ठेवायचं. स्वच्छ पाणी पिल्यानंतर आजार वाढत नाही.
शक्यतो शेळ्यांना मोकळे असे गोठ्यामध्ये मोकळं ठेवायचं आणि मोकळं जर असेल तर तिला सेपरेट जागा करायची गाभण शेळीला. ज्यावेळेस आपण शेळी गाभण असते, जर तिला कळपामध्ये ठेवलं तर इतर शेळ्या तिला मारू शकतात. त्यामुळे तिचे मारल्यानंतर पोटात जर आसडा बसला तर ते तिचे हे होऊ शकते, गर्भपात हो म्हणजे पिल्लू बाहेर येण्याची शक्यता असते, गाभडण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी आपण शेळीला जास्त कळपात ठेवायची नाही, तिच्यासाठी वेगळा कप्पा करायचा आणि वेगळ्या कप्प्यात तिची ठेवण्याची व्यवस्था करायची आणि तिला खुराकावर तिच्या जास्त करून लक्ष द्यायचं, जेणेकरून तिला पौष्टिक खुराक घालायचा. गोळी पेंड असेल, शेंगदाणा पेंड असेल, त्याचबरोबर गहू भरडा असेल, मका भरडा असेल, असे भरड्यातून तिला खुराक आपण चारायचा आहे. शेळीला आपण गाभण काळामध्ये कॅल्शियम देणं खूप गरजेचं आहे, कारण शेळीला कॅल्शियम गाभण काळात मिळणं गरजेचं आहे. कॅल्शियम आपण 10-10 मिली शेळीला द्यायचे आहे. त्याचप्रमाणे आपण शेळीला लिव्हर टॉनिक सुद्धा देणं गरजेचं असतं गाभण काळामध्ये. शेळीला किमान पहिल्या किंवा दुसऱ्या महिन्यात 10-10 ml liver tonic देणे गरजेचे आहे. आपण ते शेळ्यांना द्यायचे. त्याचबरोबर शेळ्यांच्या गाभण काळामध्ये काय असतं, लिव्हर टॉनिक दिल्यानंतर त्यांचं लिव्हर तंदुरुस्त राहण्याचे काम लिव्हर टॉनिक करते. त्याबरोबर आपण त्यांच्या खुराकात मिनरल मिक्सचर तर देणारच आहे. सकाळ संध्याकाळ 50-50 ग्रॅम मिनरल मिक्सचर खुराकातून द्यायचे आहे. शेळीच्या पहिल्या महिन्यात आपण तिला 200-250 ग्रॅम आपण खुराक ठेवायचा आहे. तसेच दुसरा महिना लागल्यानंतर तिला खुराक वाढवायचा, 300 ते 400 ग्रॅम खुराक द्यायचा. त्याचबरोबर तिसऱ्या महिन्यानंतर आपण परत 250चा 300 350 ग्रॅम असा थोडा थोडा दर महिन्याला खुराक वाढवायचा. आपण शेळ्यांना शेळीची ज्यावेळेस गाभण काळ असतो त्या टायमाला तिला खुराकाचे व्यवस्थापन चांगलं केलं, तिची होणारी पिल्ले हे चांगले सशक्त आणि चांगले होतात. आणि आपलं शेळी पालनात उत्पन्न सगळं करडावरच अवलंबून असते. जेणेकरून करड चांगली तब्येतीने चांगली सुदृढ झाली तर शेळी पालन आपल्याला परवडते. ज्यावेळेस शेळी गाभण असते त्यावेळेस तिला आपण कॅल्शियम देतो, त्याचबरोबर तिला लिव्हर टॉनिक देतो, मिनरल मिक्सचर देतो. तसेच तिला जंतनाशक पण करावे लागते. ज्यावेळेस आपण जंतनाशक करतो दुसऱ्या किंवा तिसऱ्या महिन्यात, शेळी गाभण असते त्यावेळेसचे जंतनाशक वेगळे असतात. म्हणजे त्यासाठी एक सेपरेट असं पशुवैद्यकीय सल्ल्याने जंतनाशकाचं औषध मिळतं, ते शेळीला ते गाभण काळातच चालतं, तेच आणायचं आणि ते द्यायचं. त्याचबरोबर आपण शेळीची पहिल्या व दुसऱ्या महिन्यात शेळ्यांची करडांची वाढ ही 20 ते 30% झालेली असते.
पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात, दुसऱ्या महिन्यात 20-30% शेळ्यांची वाढ झालेली असते. त्याचबरोबर तिसऱ्या व चौथ्या महिन्यामध्ये शेळ्यांची 60 ते 70% करडांच्या वाढ झालेली असते पोटामध्ये. त्यावेळेस आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागते. शेळी जास्त लांब कुठं चारायला पाठवायची नाही. तिची शेडमध्येच हालचाल झाली पाहिजे, व्यायाम झाला पाहिजे. म्हणून शेळीला फक्त शेडमध्ये अशी जर फिरण्यासाठी मोकळी जागा पाहिजे, जेणेकरून तिचा व्यायाम चांगला होईल. त्याचबरोबर तिला सुका चारा शेवटच्या चौथ्या किंवा पाचव्या महिन्यात सुक्या चाऱ्यावर जास्त भर द्यायचा, जेणेकरून सुक्या चाऱ्याने तिला दूध वाढेल. शेळी वेल्यानंतर दूध वाढतं सुक्या चाऱ्याने, म्हणून आपण शेवटच्या चौथ्या ते पाचव्या महिन्यामध्ये तिला सुक्या चाऱ्यावर जास्त भर द्यायचा. समतोल आहार देणं गरजेचं असतं शेळ्यांना, जेणेकरून त्यांना जे गर्भ वाढत असतो पोटात त्याच्यासाठी त्यांना चांगला आहार देणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर आपण स्वच्छ पाणी पण पाजायचं आहे शेळ्यांना. शेळ्यांना स्वच्छ पाणी दिल्यानंतर त्यांना आजार होणार नाही, जेणेकरून पावसाळ्यात शेळ्यांना बरेचसे आजार होतात. पोटफुगी होते, आंत्रविषार होतो, मुळकांडी होते. असे आजार जर शेळ्यांना पावसाळ्यात होतात, गाभण शेळ्यांना पण होतात, पण ते होऊ न देण्यासाठी आपण त्यांना स्वच्छ पाणी पाजायचं. आणि जर पावसाळ्यात थंड वातावरण असेल तर आपण त्यांना त्यांच्या शेडमध्ये मोठे व्होल्टेजचे, 60 व्होल्टेजचे तरी मोठे मोठे बल्ब लावून ठेवायचे, जेणेकरून शेळीला ऊर्जा मिळेल, उष्णतेने तिला थंडी अशी जाणवणार नाही. आपण शेळ्यांची त्याचबरोबर शेळीचा चौथा पाचवा महिना असेल त्या टायमाला आपण शेळीची कास असते ती पोटॅशियम परमॅंगनेटच्या औषधाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ती स्वच्छ जेणेकरून शेळी ज्यावेळेस खाली जमिनीवर बसते त्यावेळेस तिचे खाली लेंड्या पडतात, त्याचबरोबर लघवी असते ती पडते, ती त्या सडांच्या याच्यातून ते जंतू जाऊ शकतात. म्हणजे त्यावेळेस आपण काय करायचं, ज्यावेळेस शेळीचा वेण्याचा काळ असतो, शेवटचा आठवडा शेळीचा वेण्याचा, जसं आपण तारीख टिपून ठेवतो, शेळीचा गाभण काळ 150 दिवसाचा किंवा 155 दिवसाचा असतो, तो आपण लिहून ठेवायचा. शेळी ज्यावेळेस वेण्याची वेळ येते त्यावेळेस आपण ती पोटॅशियम परमॅंगनेटची पावडर असते ती आपण त्याचं पाणी करून ते स्वच्छ कास धुवून घ्यायची. त्याचबरोबर तिचा शेळीचा मागील भाग असतो योनी मार्गाचा, तो पण आपण स्वच्छ त्या पाण्याने धुवून घ्यायचा, जेणेकरून जंतू संसर्ग होणार नाही. ज्यावेळेस शेळी वेते त्या टायमाला शेळीच्या मागचा भाग खराब होतो शेळी वेल्यानंतर, तो जागा आपण जर पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने धुवून घेतली तर जंतू संसर्ग होणार नाही. अशी बरीचशी काळजी आपल्याला घ्यावी लागते. त्याचबरोबर आपण ज्यावेळेस करडांना शेळी वेल्यानंतर करडांना पाजणार आहे, पाजणार असल्यानंतर ती जी शेळ्यांची खीळ असते ती शेळ्यांची सडाची, ती फोडणं गरजेचं असतं. ती ज्यावेळेस आपण फोडतो तर ते पहिलं दूध खराब दूध असतं ते थोडं टाकून द्यायचं आणि त्यानंतर पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने धुवूनच मग करडाला आपण स्वच्छ सडे करूनच मगच पाजायचं असतं, जेणेकरून ते व्हिटॅमिन कॅल्शियम जे चिकामध्ये असतात ते करडांना भेटतं. जर शेळी वेली तर ज्यावेळेस आपण शेळी वेते त्यावेळेस पानथडी फुटल्यानंतर शेळी पिल्लू बाहेर आलं पाहिजे आणि जर पिल्लू नाही बाहेर आलं तर आपण डॉक्टरांचा सल्ला घेऊन ते डॉक्टरांना बोलून तिची डिलिव्हरी करावी लागते.
त्यावेळेस आणि ज्यावेळेस शेळी वेते ते पिल्लू असं जर चांगलं आपण गाभण काळातच काळजी घेतली तर पिल्लू चांगलं सदृढ बनतं आणि सदृढ बनल्यानंतर ते चांगलं सदृढ असल्यावर ते लगेच असं उठून उभं राहायचा प्रयत्न करतं आणि उभं राहतं ज्यावेळेस ते सदृढ असेल तरच. आणि जर आपण शेळीची गाभण काळात काळजी नाही घेतली तर ते पिल्लू सदृढ होणार नाही. त्यासाठी आपण शेळीची गाभण काळातच मी सांगितले तशी काळजी जर घेतली तर तिचं सगळं चारा व्यवस्थापन, खुराक असेल, औषध असेल, हे जर व्यवस्थापन आपण 5 महिने तिचं चांगलं केलं तर ती शेळीचं होणारं पिल्लू सदृढच होणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला जे सांगितले ते तुम्ही शेळीचं व्यवस्थापन 4 ते 5 महिन्यात करा. तिचं खुराक असेल, तिचा चारा असेल, सुका चारा, ओला चारा किती घालायचा, काय करायचं. जास्त ओला चारा घातल्यानंतरही शेळ्यांना त्रास होऊ शकतो, म्हणून सुका चारा जास्त प्रमाणात गाभण काळात घातला पाहिजे. जेव्हा शेळी येते त्या टायमाला तिची आपण जर 5 महिने शेळीची चांगली काळजी घेतली तर तिची पिल्ले होणारी ही चांगले सदृढच होणार आहेत. सदृढ झाल्यानंतर आपल्याला पुढे जाऊन ती जर चांगली झाली तर आपल्याला ती फायद्याची असतात. सदृढ त्यांची तब्येती जर चांगल्या असतात तर आपल्याला त्या पिल्लांचे पैसे पण चांगले मिळणार असतात. म्हणून गाभण काळातच शेळीची काळजी तुम्ही चांगल्या प्रकारे घेत जा, जेणेकरून शेळीचे पिल्ले चांगले होतील आणि आपले शेळीपालन चांगल्या रीतीने होईल. शेळी ज्यावेळेस वेते त्या टायमाला पानथडी फुटल्यानंतर जर पिल्लू बाहेर नाही आलं तर आपल्याला ते वाट बघण्याऐवजी डॉक्टरांचा सल्ला घेऊन ते बाहेर काढण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून शेळीला काही त्रास होणार नाही. जेव्हा शेळी येते त्यावेळेस ते पिल्लू जर सशक्त असेल तर ते पटकन उठतं, उभं राहतं, चार पायावर त्याच्या उभं राहतं चांगलं आणि तिला काशीला जाऊन पेतं पण. मग ते त्या कधी होतं, ज्यावेळेस गाभण काळात शेळीची काळजी घेतली तरच ते पिल्ले चांगले होतात. म्हणून आपण ह्या व्हिडिओत आज आपण शेळ्यांची गाभण काळात काय काळजी घेतली पाहिजे हे तुम्हाला सांगितलं. तेच बरोबर शेळी वेल्यानंतर शेळीची ज्यावेळेस शेळी वेते त्या टायमाला पण आपण शेळीची स्वच्छ ते पाठीमाग योनी मार्ग असतो तो चांगला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, जेणेकरून माशा बसणार नाही. माशा बसल्यानंतर तेथे कीटाणू जंतू संसर्ग होऊ शकतो, म्हणून माशा बसणार नाही पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी ती स्वच्छ जागा धुतली पाहिजे. त्याचबरोबर कास पण त्यावेळेस धुवून काढायची शेळीची आणि मग त्यानंतरच करडांना आपण पाजायचं आहे. आणि जे चीक असतो जो पहिला तो शेळ्यांना करडांच्या पोटात गेला पाहिजे, जेणेकरून त्या चिकाद्वारे शेळ्यांना ते करडांना व्हिटॅमिन, कॅल्शियम, प्रोटीन्स काय असतात ते करडांना मिळतात, ते खूप महत्वाचे असतात. म्हणून आपण शेळ्यांना वेल्यानंतर करडांना लगेच पाजायचं. ते पहिली कीळ फोडायची, ती कीळ फोडल्यानंतर जे दूध असतं थोडंसं ते काढून टाकायचं आणि ते जे बाकीच्या नंतर राहिलेल्या चीक करडांना 2-3 वेळा हळूहळू हळू करून पाजायचा. अशी चांगल्या प्रकारे जर काळजी घेतली गाभण काळात तर शेळ्यांना पिल्ले होणार, सदृढच पिल्ले होतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.